मी आकृती पाटील आणि मी इथे जमलेल्या सगळ्यांचे आभार मानते की तुम्ही मला हे पहिलं बक्षीस दिलं आणि मी माझी कविता सादर. सात होते वीर, अहो सात होते वीर, ऐका त्यांची कहाणी. आता उरलं नाही त्यांच्या वाणी कुणी. हे लोक वीरता दाखवतात मेणबत्त्या पेटवूनी, नाहीतर उभा राहतात काळा पट्टा बांधुनी. मावळांसारखं वीर मिळणार कंदी, सांगा मिळणार कंदी. बोली रोख ठोक, अंगामध्ये वीज, अंगामध्ये वीज. नेत्यांनी रचलाय करोडोचा सोहळा, अपवाद ठरलाय त्याला हा मावळा. पैसे उधळतात, काळजी जनतेची नाही. केलेल्या कृत्यांची यांना लाज कशी नाही. चिरडतात लोकांना हे पायी पायी, अहो हे पायी पायी. मान कापावी यांची, नाहीतर द्यावं हत्तीच्या पायी, हत्तीच्या पायी. पोलिसांचा झालाय पुरताच कावळा, पट्टे बहादूर होता हा एक मावळा. पोलीस वरच्या ऑर्डरची वाट पाहत राही, त्याशिवाय हे काही करू शकत नाही. अडकतात कायद्याच्या चौकटीत, हे कायद्याच्या चौकटीत. नेते बसवतात कायदा धाब्यावर अन पोलीस फासावर पोलीस. सरकार हे आहे आमचं शंड, महाराजांच्या आमच्या होता वेगळाच ढंग. स्त्रियांची अब्रू लुटत्यात इकडं अन न्यायासाठी फक्त फिरतात आकडं. महाराजांसारखं राज्य होणार कंदी, सांगा होणार कंदी. अन तुमच्यातलं मावळं जागणार कंदी, जागणार कंदी. धन्यवाद.